एवढा दम यांच्यामध्ये नाही की एवढ्या आतमध्ये किल्ल्यावरती राहतील. हे राहतात फक्त आपल्यातल्या काही भडव्या हिंदूंच्या नवसामुळं. विचार करा, या मलिक रेयांना नवस बोलायला येतात की आम्हाला लेकरू उद्या. अहो, ज्याला सहा वेळा प्रयत्न करून किल्ला नाही जिंकता आला तो भडवा तुम्हाला काय लेकरू आणली? त्या मलिक उत्तुदारच्या थडग्यावरती डोकं टेकवायला आता. अहो, तो मलिक उत्तुदार किल्ला जिंकता जिंकता इथं हगवण लागून गेला, तो काय तुम्हाला लेकरू? आणि लेकरू झालं तरी ते हगवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही.
आमदार असताना सभागृहामध्ये प्रश्न मांडला. दोन हजार तेवीस ला अफजल खानचा दर्गा बुलडोजर लावून जमीनदोस्त करायला लावलेला आहे, लक्षात ठेवा.
सगळ्या हिंदू समाजाच्या वतीनं, तुमच्या माझ्या वतीनं सरकारला आवाहन करतोय, तीस दिवसामध्ये ही भडवेगिरी थांबवून किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढा. त्याने त्या सगळ्या भडव्या हिंदूंना, बाटग्यांना आव्हान आहे की पाया पडायचं असेल तर वाघजाई आहे, त्या थडग्याकडे जाऊन डोकं आपटायची काय गरज नाही. तुम्हाला झालेलं लेकरू हागवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही.
योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आई वाघजाई शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषणांनी विशाळगड पायथा दणाणून गेला. हिंदुत्ववादी संघटनांनी विशाळगड अतिक्रमण मुक्ती संग्राम महाआरतीचे आयोजन केले होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील हजारो युवकांनी भर पावसातही अतिक्रमण मुक्तीचा नारा दिला. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज यांनी किल्ल्यावर एकशे छप्पन्न अतिक्रमणे असल्याचे सांगत यामध्ये तीन मजली मशीद आणि दर्गा सुद्धा आहे. किल्ल्यावरचा एखादा दगड जरी हलवायचा म्हटला तर हजार परवानग्या घ्याव्या लागतात. अशा परिस्थितीत तीन मजली मशीद आणि दर्गा बांधकामाला परवानगी कशी दिली हे तपासणे महत्त्वाचे ठरणार आहे.
हिंदू समाजातीलच काही गद्दार ज्या मलिक रेहानने स्वराज्यावर अतिक्रमण केले त्या दर्ग्यावर जाऊन नवस बोलतात, बोकड कापतात, दारू पिऊन मटणावर ताव मारतात, शे पाचशे रुपये देणगी देतात. आज त्याच मशिदीचे तीन मजली अतिक्रमण झाले आहे आणि स्वराज्यातील या गडावरील सुरुवातीपासूनच्या वाघजाई मंदिर, भवानी माता मंदिर, पंतप्रतिनिधी वाडा, शृंगार तळ्याबरोबर अनेक प्राचीन तळी आहेत. त्यांचा तसेच स्वराज्यासाठी पावनखिंडीत रक्त सांडले त्या बाजीप्रभू, फुलाजीप्रभू यांच्या समाधी यांना एक रुपयाचाही निधी दिला नाही. या वास्तू आहेत तशाच आहेत. त्यामुळे आता हे अतिक्रमण काढायचेच या जिद्दीने हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. प्रतापगडावरही चालून आलेल्या अफजल खानाला राजांनी उभा फाडला, तेथे गाडला, त्या कबरीचे अफजल बाबा दर्गा झाला होता, तो सरकारने पाडून टाकला. अगदी तसेच इथले अतिक्रमणही पाडण्यासाठी संघटना एकत्र आल्या. त्यांच्यामध्ये सरकारविषयी, सर्वच राजकीय नेत्यांविषयी प्रचंड रोष दिसला. मतांसाठी औरंगजेबाच्या समाधीवर माथा टेकणारे राजकारणीच याला कारणीभूत आहेत. प्रचंड पावसातही हजारो तरुण अतिक्रमणाविरुद्ध पायथ्याशी जमले होते. सरकारने आठशे कोटी रुपयांचा निधी गड संवर्धनासाठी दिला होता, त्याचे काय झाले, त्याचा हिशोबही द्यावा अशी मागणी श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भैया बेग यांनी केली. यावेळी हरिभक्त परायण शिरीष महाराज, माजी आमदार नितीन शिंदे, बांदल घराण्याचे वंशज अनिकेतराजे बांदल आदींबरोबर हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. विशाळगडावरील अतिक्रमण काढायचेच या जिद्दीने हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्याने प्रतापगडावरील अतिक्रमण काढणारे सरकार आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. जमलेला सकल हिंदू समाज, जास्त काही बोलणार नाही, पण एकच विनंती करतो, शाहूवाडी ग्रामस्थ तुम्ही एकजुटीने उभे राहा. सकल हिंदू समाज, पूर्ण सकल हिंदू समाज तुमच्या पाठीशी एकजूट उभा आहे. आणि बांधलांनी त्यावेळी छातीचा कोट केला होता आणि आजही बांधल छातीचा कोट करायला तयार आहे. हे, हे जे हे जे आक्रमण आहे ते मोडून काढलं पाहिजे. प्रशासनाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जोपर्यंत हात जोडतोय तोपर्यंत लक्ष द्या, नाहीतर नाहीतर मग आम्हाला समजतं काय करायला पाहिजे. आई भवानी शक्ती दे. जय शिवराय.
आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलो त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसंच आभार मानायची गरज नाही, हे आपलं सगळं कर्तव्य आहे. तरी सुद्धा आपण
इथं आलो, प्रशासनाला विनंती करतोय का हा जो अतिक्रमण चालू आहे हा थांबवा. पण प्रशासनाला आजपासून नाही तर अनेक वर्षापासून आपण ही विनंती करतोय, पण मला असं वाटतं ही विनंती करायची वेळ निघून गेलेली आहे. याच गड किल्ल्याच्या आसपास अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त सांडून असे किल्ले आम्ही जिंकलेले आणि आजच या किल्ल्यांवर जर अशा लांड्यांचे अतिक्रमण होत असेल तर आमचा हिंदू हा कधीही सहन करणार नाही. सर्वात पहिले तर मी त्या कोर्टाच्या निर्णयाचा निषेध करतो. ज्या हिंदू राष्ट्रात आपण राहतोय, ज्या किल्ल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण मानतो, त्याच किल्ल्यांवर पशु हत्याची परवानगी दिली जाते. आणि आपण हिंदुस्थानात राहतो, पाकिस्तानात राहतो, कधी कधी आम्हाला असं वाटतं. आणि आज या हिंदूंना, जिथं सरकार सुद्धा हिंदुत्ववादी आहे, हिंदूंना लाचार सारखी भीक मागायची वेळ येते, तर एक किल्ल्यावरून या हरामखोर जिहादींना मुक्त करा. शोकांतिकाची गोष्ट अशी आहे का एवढी मोठी घटना होती आणि एकही हरामखोर आपल्या महाराष्ट्रातल्या हिंदूंनी त्या गोष्टीचा निषेध सुद्धा केला नाही. एकच राणे साहेब होते ज्यांनी आता अधिवेशनमध्ये मुद्दा घेतला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतरा ते अठरा अठरा ठिकाणी जो छत्रपती शिवरायाबद्दल अपशब्द बोलला त्याच्यावर कायदा करा म्हणून अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको झाला. तरी सुद्धा आपल्या कुठल्याही मोर्चाची रास्ता रोकोची दखल घेतली जात नाही, कुणी त्याच्यावर बोलत नाही, कुठल्या मीडियाने दाखवलं नाही की छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला दगड मारला गेला. का बरं दाखवलं जात नाही? तर आपण कुठेतरी शांततेची भूमिका घेतोय. जर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला कोणी दगड मारत असेल आणि आपण एवढं शांत राहत असेल तर आपल्यासारखं कोणी शंड नाही. जर आपल्या गड किल्ल्यावर कोणी असं अतिक्रमण करत असेल आणि फक्त आणि फक्त आपण मोर्चे काढत असेल तर आपल्या इतकं कोणी शंड नाही. आता जी गेली वेळ ती गेली. मी परत एकदा सांगतो प्रशासनाला, जर कारवाई केली नाही तर आम्ही पुन्हा बाबरी करू, ही आम्ही छत्रपती शिवरायांची शपथ खाऊन सांगतो.
आणि जर हलक्यात घेतलं तर आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांची शपथ आहे का यांना करून दाखवल्याशिवाय आपण शांत बसलेलं पाहिजे. आज इथं आज इथं मर्द मावळे तर जमलेले आहे, पण आमच्या वाघिणी ताई सुद्धा मोठ्या संख्येने महिला जमलेल्या आहेत. आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला जमल्या, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आपल्या प्रत्येक माणसांनी भाषण केले, त्यांना मोठ्या आवाजात प्रतिसाद दिला त्या महिलांनी, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि जिथून जिथून आपले हिंदू आले, मोठ्या संख्येने आले. आपण आतापर्यंत जे कायद्याची मागणी करत होतो, आपल्या कुठलेही कायदे पास झाले नाहीये. आपण सर्वांनी आता याच्यानंतर जेवढ्या संघटना जमल्या असेल याची एक बैठक घेऊ. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा अवमान करणाऱ्याला, विटंबना करणाऱ्याला कमीत कमी दहा वर्षाची शिक्षा झाली पाहिजे, असा कायदा तयार झाला पाहिजे. आपण एकदा रास्ता रोको केला, यांना कळालं नाही. आता रास्ता रोको नाही करायचं. जिथं जिथं या लांडगुळ्यांच्या दुकानी असतील, जिथं जिथं कतलखाने असतील, ते उद्ध्वस्त करून जाळून टाकायचे.
दोनच दिवसापूर्वी राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार याला भेटून सांगितलं, सात तारखेला विशाळगडाच्या पायथ्याशी महाराष्ट्राचा शिवभक्त एकवटतोय. विशाळगडावर दर्गा हजरत मलिके रेहान या नावानं बेकायदेशीर दर्गा त्या ठिकाणी बांधला गेलेला आहे. त्या दर्ग्यामध्ये दरवर्षी उरूस भरवला जातो. त्या उरुसाच्या निमित्तानं हजारो कोंबड्या आणि बोकडांचा बळी दिला जातो, दारूचा महापौर वाहतो. जो प्रताप, जो विशाळगड नरवीर बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडेंच्या रक्तानं न्हायला, तो आज बोकडांच्या आणि कोंबड्यांच्या रक्तानं त्या ठिकाणी तो गड नाहतोय. तो गड अवित्र पवित्र करायचा प्रयत्न, तो गड नासवायचा प्रयत्न ही लांडी करताय.
हे आम्ही सहन करणार नाही. त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटून, महाराष्ट्राच्या वनमंत्र्यांना भेटून आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. कोल्हापूरच्या कलेक्टरनी विशाळगडावर जी एकशे चौसष्ट बांधकाम आहेत की ज्या बांधकामामध्ये लॉजेस आहेत, जुगार खेळला जातो, मांस शिजवला जातो, वेश्यागमन केलं जातं, दारू प्राशन केली जाते, त्या एकशे चौसष्ट बांधकामावर बुलडोजर फिरवायचा आदेश आम्ही जाऊन आणला होता. कलेक्टरच्या हातामध्ये लेखी पत्र दिलं होतं की तुम्ही हे तोडा. पण कलेक्टरनी काय कारण सांगितलं की पावसाळा होऊ दे, पावसाळा संपल्यानंतर आम्ही त्याच्यावर बुलडोजर फिरवतो. त्या लांड्याला कोर्टामध्ये जायची तुम्ही संधी दिली, हायकोर्टामध्ये गेले का त्या काही लोकांनी कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतला आणि ते पाडायचं बांधकाम थांबलं. दोन ते तीन दिवसापूर्वी मुनगंटीवारांना जाऊन सांगितलं, एकनाथ शिंदेना सांगितलं की कोर्टामध्ये स्टे घेतलाय, पण आमचे कडवे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, धारकरी, शिवसैनिक त्या ठिकाणी धडपडतायत, वकील लावतायत, पण सरकारची जबाबदारी आहे का नाही? सरकारने यामध्ये भूमिका बजावली पाहिजे. वकिलांची फौज उभे करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये आठ दिवसाच्या आत तिथला स्टे उठला पाहिजे आणि त्या एकशे चौसष्ट बांधकामावर प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानच्या बेकायदेशीर दर्ग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून ही चौसष्ट बांधकामं जमीनदोस्त करा, ही मागणी केली. पत्र कुठे आहे? पत्र अरे पत्र कुठे आहे? ही मागणी केल्यानंतर वनमंत्र्यांना सांगितलं, शिवभक्तांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आमची जर सहनशीलता संपली तर बाबरी जशी विध्वंस केला तसा हजरत मीर पलीकडे यांचा दर्गा उद्ध्वस्त करायला सुद्धा आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
एकवीस वर्ष लढा दिला, एकवीस वर्ष, चौदा वर्ष कोर्टामध्ये हेलपाटे मारले. आमदार असताना सभागृहामध्ये प्रश्न मांडला. दोन हजार तेवीस ला अफजल खानचा दर्गा बुलडोजर लावून जमीन दोस्त करायला लावलेला आहे, लक्षात ठेवा. अफजलाला फाडलेला पुतळा, सव्वीस फुटी उंचीचा पुतळा येत्या दोन महिन्यात त्या थडग्यासमोर बसवायचा आपल्याला, हा निर्धार करा. सुधीर मुनगंटीवारना हे सांगितलं, अफजल खानचा दर्गा उद्ध्वस्त करायचा आदेश दिला, एकशे चौसष्ट बांधकाम तोडायचा आदेश द्या. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा कोथळा बाहेर काढलेला पुतळा आपण उभा करतोय. तशा पद्धतीनं बाजी प्रभू आणि देव फुलाजी प्रभू यांचं असं भव्य स्मारक त्या समाधी स्थळासमोर उभा करा. सरकारकडून कोट्यावधीचा निधी द्या. काय सांगितलं वनमंत्र्यांनी? सांगितलं एक कोटी चौतीस लाख रुपये हीच अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी सरकारनं पैसे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाकडे वर्ग केलेले आहेत. मग तोडणार कधी ही बांधकाम? तुम्ही तोडणार कधी? ताबडतोब आपण तोडायचं म्हणताय, त्यांना मुदत द्यायला पाहिजे. अरे तुमच्या आवाजानं त्या वरच्या लांड्याला मूत आला तर मूत नुसतं आम्ही येऊन गेलो तर सत्तर जण घर सोडून पळून गेली. एक महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या राज्यातल्या सरकारनं केस चालवून नारायणराव वेल्हाळ, लक्षात ठेवा, गजापूरच्या तुम्ही, गजापूरचा सरपंच कुठं आहे? एक महिन्याच्या आत ही सगळी बांधकामं स्पेशल वकिलांची फौज हायकोर्टामध्ये उभे करून स्टे उठवून ती जमीन दोस्त करा, अन्यथा आम्हाला हातामध्ये कायदा घ्यावा लागेल. याचा इशारा या ठिकाणी मी सरकारला देतोय.
आठ बांधकाम या एकशे चौसष्ट बांधकामापैकी आठ मालमत्ता धारक कोर्टामध्ये गेलेले आहेत. सरकारनं हे कान उघडं ठेवून ऐकावं, उरलेले कोणीही कोर्टामध्ये गेलेले नाही. कोल्हापूरच्या जिल्हा प्रशासनानं, वन अधिकाऱ्यानं, जिल्हाधिकाऱ्यानं हे आठ कोर्टात गेलेले सोडून सगळी बांधकामं ताबडतोब नवीन दुरुस्त केली पाहिजे.
दिशेने आज हजारांच्या संख्येने मावळे आले शिवरायांना सुखरूप या विशाळगडावरून काढण्यासाठी. त्यामुळे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या बाजी फुलाजी बांदर सेनेचं शिवा काशीदांचं रक्त तुमच्या माझ्यामध्ये खेळतंय. या भर पावसामध्ये आई वाघजाई आपल्याला आशीर्वाद देत असताना आजच्या दिवसाच्या निमित्ताने एकच संकल्प नितीन राजेंनी सांगितलं, किती दिवस? तीस दिवस. एक महिन्यात जर अहो जातीयवादी विषयावरती तुम्ही जी आर काढता ना, जातीय विषयांसाठी तुम्हाला जी आर काढता येतो ना, मग हिंदुत्वाच्या विषयांसाठी हिंदुत्ववादी सरकारला जी आर काढायला लाज वाटते का? आता म्हणून चालणार नाही, किती किल्ल्यावरती एक पण शिल्लक नाही राहिला पाहिजे राहिला. पुरातत्व विभागाच्या किल्ल्यावरती एकही अतिक्रमण किंवा कोणतीही वीट जरी आमच्या शिवभक्तांना हलवायची म्हटली तरी याची त्याची हुजरेगिरी करत फिरायला लागतं, दहा ठिकाणी परवानगीसाठी फिरायला लागतं. मग दीडशे कम तुमच्या काय मी महाराज आहे, मला शब्दांची मर्यादा आहे, ते तुमच्या मनात येतेच माझ्या तोंडात न येऊ एवढ्यासाठी माझा प्रयत्न राहतोय. पण दीडशे घर कशाला झक मारायला बांधलीत का? संकल्प अहो एक दीडशे घर सोडा, ऐतिहासिक वास्तू सोडलं नाही. एकवीस किल्ल्या किल्ल्यावरती एकवीस मंदिरं होती, त्यापैकी दहा सापडतात फक्त भितडाच्या रूपाने, पण त्या भडव्या मलिकरा यांचा दर्गा मात्र दिवसेंदिवस वाढत चालला. किल्ल्यावरती तीन तीन मजली मशिदी बांधतात आहे, पण या सगळ्याला विरोध करण्याचं सामर्थ्य ना पुरातत्व विभागात आहे, ना न्यायपालिकेत आहे, ना सरकारमध्ये. मी आज हिंदुत्वाच्या आधारावरती सगळ्या हिंदू समाजाच्या वतीनं तुमच्या माझ्या वतीनं सरकारला आवाहन करतोय, तीस दिवसामध्ये ही भडवेगिरी थांबवून किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढा.
नाहीतर शिवभक्तांना कायदा हातात घ्यावा लागेल. अहो हे अतिक्रमण तर आहेच आहे, त्याच्यावरती बोकडं कापतात, किल्ल्यावरती येऊन कोंबडं कापतात. अक्षरशः बाजी प्रभू फुलाजी प्रभूंच्या समाधीचा त्या स्मारकाच्या वरती कोंबड्याची पिसं सापडतात. एवढी वाईट अवस्था आमच्या स्मारकांची आहे, पण हिंदू म्हणून आमचं रक्त खवळत नाही. आम्ही या सगळ्याच्या विरोधात या सगळ्याच्या विरोधात उभं राहत नाही. आज सरकारला आवाहन केलं पाहिजे की तुम्ही या वरच्या होणाऱ्या पशु हत्येला कायमस्वरूपी बंदी आणा. नव्वद टक्के झक मारून निघून जातात. एवढा दम यांच्यामध्ये नाही की एवढ्या आतमध्ये किल्ल्यावरती राहतील. हे राहतात फक्त आपल्यातल्या काही भडव्या हिंदूंच्या नवसामुळे. विचार करा, या मलिक नवस बोलायला येतात की आम्हाला लेकरू उद्या. अहो ज्याला सहा वेळा प्रयत्न करून किल्ला नाही जिंकता आला तो भडवा तुम्हाला काय लेकरू आहे? त्या मलिक उत्तुदारच्या थडग्यावरती डोकं टेकवायला आता. अहो तो मलिक उत्तुदार किल्ला जिंकता जिथं इथं हगवण लागून गेला, तो काय तुम्हाला लेकरू? आणि लेकरू झालं तरी ते हगवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही. जो नवस बोलायचा तो शिवछत्रपतींना, शंभू छत्रपतींना. त्यामुळे माझं या निमित्ताने त्या सगळ्या भडव्या हिंदूंना, बाटग्यांना आव्हान आहे की पाया पडायचं असेल तर वाघजाई आहे, त्या खडग्याकडे जाऊन डोकं आपटायची काय गरज नाही. तुम्हाला झालेलं लेकरू हगवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जाता जाता तुमच्या सर्वांना आव्हान आहे, आपण पहिल्यांदा जमलोय. पन्नास वर्ष झालं विशाळगडावरती अतिक्रमण सुरू आहे. एकोणीसशे छप्पन पासून दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठावन्न वर्षांनंतर पहिल्यांदा हे भगवं वादळ विशाळगडाच्या साठी विशाळगडाच्या पायथ्याला जमलंय. तर आपल्यामध्ये कोणी फूट का पाडता कामा नये. माझी आजच्या दिवसाच्या निमित्तानं संभाजीराजांना विनंती आहे. राजांनी अठरा महिन्यापूर्वी किल्ल्यावरती आलते. राजे आहेत आमचे, आम्हाला अभिमान आहे आमचे राजे आहेत. पण राजे अठरा महिन्यापूर्वी आले, पंधरा वर्षानंतर किल्ल्यावर. नेमकं आजच्याच दिवशी बैठक इथं विशाळगडावरती सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन केलं असताना राजांनी आजच्याच दिवशी आजच्याच वेळेला बैठक लावली कोल्हापुरामध्ये. का बरं? जर तुम्हाला या दीडशे लोकांना जर जागा द्यायची असेल, राजे आमचे आहेत, आमचं म्हणणं आहे तुमच्या खाजगी जागेत त्यांना राहण्याची व्यवस्था करा. या दीडशे घरांचं अतिक्रमण आणि त्यांचं पुनर्वसन हिंदू कदापि सहन करणार नाही, नाही, नाही. विशाळगड आमचा होता, आमचा आहे आणि आमचा. आणि हे त्या भडव्या मलिक रेयांना आणि त्यांच्या अवलादींना पण निक्षून आजच्या दिवसाने सांगतो. आणि जे जे विशाळगडावरती काम करतात, मित्रांनो, आपण सगळे जमलोय, पण आपण सगळ्यांनी जमण्यासाठी हजारो हातांनी कष्ट घेतले. कदाचित ते माईक वरती येणार नाही, ते आपल्या पुढे येणार नाही. आजच्या दिवसाने संकल्प करा की आम्ही त्या विशाळगडांच्या राबणाऱ्या हातांच्या पाठीमागं निस्वार्थ भावनेने उभे राहू. त्यामुळे या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्या हे एक आवाहन करतो. आणि सोबत हा फक्त विशाळगड मुक्त नाही करायचा, शेजारचा पन्हाळ्यावरती किती थडगी आहे माहितीये का? सोळा थडगी आहे, सोळा. एकट्या पन्हाळ्या किल्ल्यावरती सोळा ठिकाणी चादरी अंतरल्यात. त्या विलासगडावरती Sangli मध्ये कृष्ण मंदिराचा कृष्ण उघड्यावरती पडलाय, पण वरती चार गुंठ्यामध्ये दर्गा बांधला गेलाय. एक किल्ला नाहीये, अशा त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती या लांड्यांनी आपली थडगी बांधली. त्या त्र्याहत्तर गड किल्ल्यांना हिरव्या चादरीतून मुक्त करण्याचा संकल्प आजच्या दिवसाने घ्या. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या वतीनं माझं सरकारला आव्हान आहे की तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा निकाल लावा आणि लवकरात लवकर प्रत्येक किल्ल्यावरची हिरवी चादर काढा, नाहीतर हिंदू समाज शिवभक्त त्या प्रत्येक हिरव्या चादरीवर भगवी चादर अंतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो आणि तुम्हा सर्वांना.